आर्टिलरी सेंटरमधून आर्मी जवानाचे अवघे 2 वर्षाचे बाळ घराच्या खिडकीतून बिबट्यानं ओढून नेले. मंगळवारी 23 तारखेला रात्री 10 वाजता सेंटरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. रात्री उशिरापर्यंत मुलाचा वनविभाग, आर्टिलरी सेंटरचे जवान आणि स्थानिक नागरिकांकडून शोध सुरू होता. ऋत्विक गंगाधर, वयवर्ष 2 असं ओढून नेलेल्या मुलाचं नाव आहे. आर्मी जवानाचे बाळ घराच्या बाहेर खेळत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झडप घालून बाळाला ओढून नेले. दाट झाडीत बिबट्या गायब झाला. बराच वेळ झाला तरी बाळ घरात न आल्यानं हा प्रकार उघडकीस आला. या प्रकारानं परिसरात खळबळ उडाली आहे. याच परिसरातून महिन्यापूर्वी 2 वर्षाच्या मुलाला बिबट्यानं पळवलं होतं. ही घटना ताजी असतानाच आर्मी जवानाचे 2 वर्षाचे मूल पळविल्यानं परिसरात बिबट्याचा मुक्त वावर असल्यानं नागरिकांसह आर्मी जवानांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. शेतकऱ्याचे 2 वर्षाचे मूल बिबट्यानं उचलून नेल्याची घटना ताजी असतानाच आता आर्मी जवानाचं मूल बिबट्यानं पळविल्यानं जवानाच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. देशरक्षणासाठी आपले जीवन धोक्यात घालून देशवासियांच्या चेहऱ्यावर आनंद ठेवणाऱ्या या जवानांच्या कुटुंबियांचा आनंद एका क्षणात हिरावून नेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या बालकाचा मृतदेह जंगलात मिळाल्याचं वृत्त आहे. या घटनेनं हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik.